गणपती बाप्पा
मोरया.
राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जात आहेत. सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून अलीकडेच बाराशे भाविकांना तिरुपती दर्शन सहल घडवण्यात आली होती. अशातच आता पुन्हा एकदा कर्जत खालापूरमधील भाविकांना पंढरपूर दर्शन व्हावं यासाठी सुधाकर घारे यांनी पुढाकार घेतलाय. काल मंगळवारी एक्केचाळीस बसेसमधून तब्बल दोन हजारपेक्षा जास्त भाविकांना पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन व्हावे यासाठी सुधाकर घारे यांच्या माध्यमातून विठ्ठल भाविकांना पंढरपूर दर्शनासाठी पाठवण्यात आलं. या दोन दिवसीय सहलीसाठी सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून प्रवासाची, राहण्याची, जेवण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली असून गेल्या अनेक वर्षांचा नियोजनाचा अनुभव असलेली टीम सुधाकर घारे यांच्या सोबत असल्याने नियोजन अगदी चोख करण्यात आले आहे. नुकतीच आषाढी एकादशी पार पडली, मात्र काही कारणांमुळे ज्या विठ्ठल भक्तांना पंढरपूरला जाऊन दर्शन घेता आले नाही अशा भाविकांसाठी सुधाकर घारे पुढे सरसावलेत. त्यामुळे आपल्याला आता पांडुरंगाचं दर्शन होईल अशा आशेने असलेल्या विठ्ठल भक्तांच्या चेहऱ्यावर या निमित्ताने एक वेगळं समाधान पाहायला मिळालं.
आता ह्या ह्या वयामध्ये आम्हाला असं घेऊन जाणारे आमचे आधारस्तंभ म्हणजे मधुकर घारे आणि सुधाकर घारे हे आमचे, आम्ही यांना मुळासारखेच वागवतो आणि हे आमची काहीतरी थोडी मुलासारखं वागवतोय म्हणून आमची पुण्याईने आम्हाला ते पंढरपूरला घेऊन चालले.
कर्जत खालापूरमधून पंढरपूरसाठी जाण्यासाठी आमच्या कर्जतमधील जनता असेल, वारकरी संप्रदाय असेल, खालापूरमधील वारकरी संप्रदाय असेल, त्या सहलीच्या निमित्ताने आपण त्यांना पंढरपूरचं दर्शन घडवण्यासाठी त्यांनी इच्छा व्यक्त केली होती. मागच्या काळामध्ये आपण बघितलं असेल, मागच्या महिन्यामध्ये आपण तिरुपतीसाठी सर्व युवक असतील तालुक्यातले, खालापूर तालुक्यातले ज्या मंडळीला आपण तिरुपतीचं दर्शन घडवलं, त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायाने सुद्धा इच्छा व्यक्त केली होती तर आम्हाला सुद्धा विठोबाचं दर्शन आपण विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरला पाठवावे, त्यासाठी भाई भाई आपण असेल, मधुकर घारे असतील, त्यांच्या संकल्पनेमधून ही सहल आपण आयोजित केलेली आहे. परंतु या सहलीसाठी कर्जत आणि खालापूरमधून कमीत कमी दोन हजाराहून अधिक वारकरी संप्रदाय आपण आपल्या माध्यमातून आज दर्शनासाठी जात आहे. मी सर्व मंडळींना, वारकरी संप्रदायाच्या मंडळींना प्रवासासाठी शुभेच्छा देतो आणि त्याला चांगल्या पद्धतीचं दर्शन घडेल, त्याला चांगल्या पद्धतीने जाण्याची, येण्याची, राहण्याची सगळी चांगल्या पद्धतीची व्यवस्था आपल्या माध्यमातून करण्याची करण्यासाठी आमचे सर्व सुधाकर घारे फाउंडेशनचे सर्व सदस्य असतील, आमचे ज्येष्ठ पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून त्यांची सर्व सेवा करण्याचं काम आमची सदस्य मंडळी करणार आहेत.